नमस्कार.
बाबाची गाडी पळवली ना?
हो.
बाब्यानं कोण होता?
बाब्यांना हे होता सर्जा गोट.
कशी पाहिली गाडी, काय सांगाल?
चांगली पाहिजे.
गाडी लागते स्पीड आहे ना चांगलं.
लागते लागते.
आता बाब्या कधी कधी दिसेल मैदानात आपल्याला?
दिसणार नाही तिथं चालू आहे की मैदानाच्या ओपनच्या मैदान दिसणार बाई सर.
कसं नियोजन आपणच केलं जातं कोटच्या सर्जाचं?
आणि केलं पायरा केला
ओके. हां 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 काय म्हणले पायरा मग पळते चांगलं आहे का नाही?
गाडी आवड पडते चांगली.
आदत आहे ना अजून कोटच्या सर्जा?
आणि आता नसेल दुसरं असेल मला नक्की नाही सांगता येत.
हा, पण माहित नाही आपल्याला अजून, आहे ना?
हो हो.
पण चांगलं पळते आहे ना आता चालू.
नमस्कार.
किती वाजता निघालाय?
सकाळी निघालो होतो आठ वाजता.
हा, कसं काय आज बुलढाणा बरोबर नियोजन कोणी तुम्हीच केलं होतं?
हो, केलं होतं शेट, आम्ही सगळं नियोजन केलं सगळ्याचे हो, सगळ्याचे विचार आम्ही करतो नियोजन.
सगळीच करते आहे ना बैलाच नियोजन आपल्या? हा हा कशी पडली गाडी काय सांगत?
चांगली पळाली गाडी.
नाना होतं, नाना काय म्हटलं कसं स्पीड लागते काय गाडीला?
नाना म्हणून चांगलं गाडी पळाली गाडी, सीमेला अजून पळाली गाडी.
कारण बघितलं सगळ्यांनाच आहे ना गाडी चांगली पड.
हम्म.
आदतच आहे का हो अजून?
नाही, दुसरा आहे.
कसं आहे पण दिसतो तसा आदतच आहे का नाही?
नाही, दिसाय ते उंची कमी आहे त्याची. दिस दिसाय हम्म.
दिसाय देखा नाही आणखी नाही का नाही? चालू सीझन मला वाटतं किती गुलाब असतील आता तरी कंटिन्यू आणि एक नंबरातच आहे बऱ्यापैकी आहे ना?
गुलाल झालं, सात एक नंबर झाले.
हम्म बिनजोडला पण पळाला ना हो मथुरभर आहे का नाही?
बिनजोडला मुंबईत पळतो. हो, मथुर.
म्हणजे कंटिन्यू मथुरभर का बऱ्याच बिनजोड असायचे?
नाही, तो आधी दोन शर्तीलाच मथुरभर पळाला आणि इथं मोरगावल्या का शर्तीला पळाला होता.
हा हा बऱ्यापैकी इथं कुठं असतो आपल्या गोटमध्ये?
इथं दर्जामध्ये.
आणि ते गोटचा मोठा सर्जा म्हणजे ते एका जाऊनची काही सगळी?
हो, एकाच एकाच तो ह्याचा बाप मोठा सर्जा. हा, हाय हाय.
होय, तो आहे ना अजून? म्हणजे ते शर्यतीला का आपला निवांत असतो रेस्टला आता.
मुंबईला निवांत आता रेस्ट फेर काढतो अधून मधून आपलं निवांत असतो.
आता माणसं म्हणतात लाईन पळती नाही पळती, पण आपली लाईन पळायला लागली आहे का नाही?
नाही, असं कसं आहे, क्वचित एखादं घडतं शंभरात एखादं बैल पळतोच काय नाही.
क्वचित क्वचित हा. म्हणजे ती आपल्याला म्हणजे सर्जा घेतल्याच वाटलं होतं तुम्हाला, म्हणजे जेव्हा फायदा झाली तेव्हाच कळलं वाईस तरी गुण आहेत बापाचं, आहे का नाही?
तो आहे ते कळतं लगेच, ज्याला म्हणलं कळतं लगेच आहेत काहीतरी गुण आलेत बापास.
कारण मग तुम्ही पण बरोबर म्हणताय, क्वचित ही इन्सिडेंट घडतात की बाबा जेव्हा की बाप्पा.
हम्म. असं नाही घडत क्वचित दहा एखादं घडतं आणि पळते ते सगळं.
हा हम्म अच्छा, किती फायद्याचे गेले होते त्याच्या सर्जाचे आपण?
सर्जेची पहिलीच पैदास, ह्याच्या पाठीमागे एक हाय कालवड घरी.
कालवडा हा हा
हम्म. दुसरे केलेत आता पैदास.
हा पण पहिली तर पडली आपले म्हणजे देशीच गाई पण आपल्यातलीच होती.
हो, गाय देशीच आहे.
गाई कुठली होती?
गाय घरचीच आहे, गाय बी तशीच आहे तरी हात लावून देत नाही अंगाला.
अरे वा, त्यामुळे ती दोघांचं जुळून आलं आहे का नाही?
जुळून आलं.
खरंच भारी पडतो आहे ना. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
आता सगळं लक्ष पण पुसेगावकडे असेल आता.
हाय अजून वडकी आहे त्याच्या आधी सतरा तारखेला.
हा, चौदा तारीख ना? चौदा, ओके ओके ओके, शुभेच्छा. अरे पावधन करा, लक्ष लय उंची झाली का हो?
नमस्कार. हा, चांगला झाला बैल.
पेडगावच्या मैदानात आहे का नाही? आज कोणावर पळाला काय?
हा, आज अं, रायफल शिरसोडीची.
कसं काय नियोजन?
अं, भाऊ ड्रायव्हर आणि आमचं बोलणं आलं होतं की गाडी आणायची, आज आणली गाडी.
हम्म हम्म कशी पडलं काय स्पीड लागली ड्रायव्हर म्हटलं?
अं, चांगलं आली, खालूनच गाडी निघून गेली.
हा,
काय भरपूर म्हणजे लक्ष खालून गाडी काढतो आणि रायफल वर पळतोच.
दोघांचं जुळून आलंय ना.
हा, जुळून आलं समीकरण.
त्या दिवशी म्हणजे तो नंबर झाला आपला कोणाबरोबर त्या दिवशी?
तीन नंबर झाला.
त्या महबूबच्या वासरावर भारी बोलते का होती पण वासरू आत्ता चालू सीझनला आहे का नाही?
अं, हा, मेहरबान बरोबर. हा, काना शेटचा मेहरबान. हा, चालू शेटचा म्हणजे मुंबईला सगळ्या ओपनच्या रेस करतोय.
तीच म्हटलं मी बिनजोडला लय आत्ता नाव आहे त्याचं पण.
हा, चांगला बैल पळतो.
आपलं काय बिनजोडचं नियोजन आहे त्याचं?
नाही काय शक्यतो, कारण आपलं तीन फेऱ्या तर चांगलं चालू आहे, त्यामुळे काय एवढं काय.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन कसं
पुसेगावला करायचं ना, टॉपचं नियोजन करायचं चांगलंच.
चाललंय म्हणजे डोक्यात अजून?
हो, हाय डोक्यात, फक्त एवढं दोन तीन मैदान झालं की मग त्यानुसार एक नियोजन होईल.
हा, बैल घालून घालून का
हा, बैल घालून कोणाच्या बरोबर कशी गाडी पळते त्यानुसार नियोजन होईल.
म्हणजे ड्रायव्हर काय म्हटलं अजून सेमीला फायनल स्पीड लागेल चांगलंच.
हो, कारण गटाला तर गाडी मारायची गरज नाही लागलेली, धरून झालेली आहेत.
हम्म, अरे वा,
सेमीला गाडी मारली तर अजून स्पीड लागणार गाडीला.
रायफलवर पहिलंच नियोजन आपलं.
हो, फर्स्ट टाइम नियोजन झालं.
हा,
आणि विशेष म्हणजे दोन्ही बैल चारी खांची, त्यामुळे काय टेन्शन नाही.
कुठनं मिळू द्या मग गाडी आहे का नाही, म्हणजे सेमीला टेन्शन नाही, लवकर पोहणार त्यामुळे गॅप आहे आणि तुम्हाला शेट अंतर बरंच होत आहे ना याला वाटतं तसं,
कुठं पण येऊ दे, कशी पण येऊ दे, काय टेन्शनच नाही. हा, आता भरपूर म्हणजे दोन तास तीन, हा भरपूर एक अं, किती एकशे पासष्ट सत्तर पण.
म्हणून तर म्हणलं मांडलं पाहिजे तुम्हाला.
हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासुर पण आलाय चोराडच्या मैदानात पळायलाच. शेट नमस्कार, कोणाबरोबर आहेस पायरा?
नमस्कार. आज अं, मी आम्हाला कळाल्यामार्फत तर दर्याचा पाखरे आपल्या आबांचा.
हा, पण अजून काय फिक्स माहित नाही ना, पळायचं आहे ना अजून?
हो.
अजून नाही पळाला आहे का नाही? जीवन ड्रायव्हर आणि नामकरांचा सुंदर कोणावर आहेस? रामाशेट बरोबर. कसं करून गेलं नियोजन ड्रायव्हरनेच? पळायची आधी गाडी पहिल्यांदाच आहे.
नाही, पहिले.
ऋषीभाऊ नमस्कार, काय आणले तसं?
नमस्कार. आमदारला आणलंय.
आणि
हे जोडीदाराचा वासरू आहे लक्कन.
दिसतंय तसंच रे, पळते चांगलं.
चांगलं बोलतंय आज.
आमदारचं कसं कसं नियोजन काय?
आमदार हाय संभाजीनगरचा बैल आहे आज.
हा, चांगला पायरा गेलायस.
आमदारवर चांगला आहे.
पुसेगावचं काय यंदा
कसं बघू आता ह्या दोन चार मैदान गाड्या आणायच्या, त्याच्यावर ठरवायचं कसं काय कशी वेळ पडते.
तिकडंच लक्ष असेल पण आहे ना बऱ्यापैकी मला वाटतं.
हो, त्याच्यावर आणायची गाड्या. आता जी गाडी चांगली पळेल तिकडे आणायची.
हम्म. इलेक्शन नंतरच पहिलेच ना मैदान.
हो.
चालेल, शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
हो.
नमस्कार.
काय आणलंय?
रायबाला आणला आज ओपनच्या गटात आदत वासरू.
अरे बरं, होय का?
हा,
हो, पंचवाटा कसं काय डोक्यात आलं?
आज म्हणलं ओपनच्या गटात अं, पळून बघूया म्हणलं.
आपल्याला बी कळत आहे का नाही कोणावर घातली नियोजनात?
आपल्याला बी कळतं कुठं आपण कमी काय होतं काय नाही.
नियोजनात कोणाच्या
आणि गारडीचा जागवार गाठला आज.
कसं काय नियोजन केले?
नियोजन बादशाहखंड झालं, एक मैत्री खातीर झालेलं.
होय का? शुभेच्छा. काय बरं,
नाही, अं, लोणी खटा.
दोन्ही खटावकरांचा शंभू कोणावर पाहिजे बाहेर गाडी का शंभूच्या आपल्या?
शंभूचा माळशिरसचा बैल होता.
कुठला हो?
आयला बैल नाही.
कशी पडली गाडी पण काय सांगाल?
ब- गाडी चांगली पडली.
शंभू आप्पा चालू सीझन कुठल्या कुठल्या मैदानात राहिले काहीतरी अंदाजे?
नाही, आत्ता बैल नाशिकवरून आणला.
होय, म्हणजे आपले आपण नवीन आला पाहिजे,
नाही, सांभाळायला लागेल.
चांगली पडते ना?
हो, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे याचं?
मल्हार.
पहिल्याच गटात पास झाला का?
हो, पहिलाच.
अरे वा, किती गाड्या होत्या काय?
गाड्या सहा.
कोणावर पळाला?
अं, शिट्टी बरोबर. बच्चन मामाचं शिट्टी.
बावड्यावर पुढे. हा हा हा, त्यांच्या शिट्टीवर पळाला होय. कुठं कुठं राहिला आता मैदानात चालू सीझन?
हो. आता चार म- गुलाल केले त्यांनी.
हम्म
एक पहिला केला करंजा पुलावर, दुसरा केला मोरगावमध्ये आणि ह्याला कोराळे शेजारच्या.
हम्म हम्म चांगलं बोललं आहे ना. आता पुसेगावकडे लक्ष असेलच
हा, नाही ना, पुसेगावला आहे ना.
आहे ना सगळ्यांचं?
हा, आता घरचं मैदान आहे सासवडचं, त्यामुळे तिथं आता ठामच आहे.
होय का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.